चळवळ रक्तदानाची. राजर्षी शाहू परिवाराचे अध्यक्ष आणि वन बुलढाणा मिशनचे संकल्पक माननीय संदीप दादा शेळके यांचे सहकार, समाजकारण, राजकारणातील कार्य सर्वज्ञात आहे. यासोबतच रक्तदान चळवळीत त्यांनी भगीरथ कार्य उभे केले आहे. गत 15 वर्षांपासून रक्तदान चळवळीची पताका खांद्यावर घेऊन हा वारकरी अख्ख्या महाराष्ट्रात फिरतोय. दरवर्षी आयोजित केल्या जाणाऱ्या 100 रक्तदान शिबिरांच्या माध्यमातून आत्तापर्यंत 17,000 पिशव्या रक्त संकलित झाले. या भरीव कामगिरीची नोंद सन 2024मध्ये इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये करण्यात आली आहे. संकलित रक्ताचा आजपर्यंत 3000 गरजू रुग्णांना प्रत्यक्ष लाभ मिळाला असून उर्वरित साठा रक्तपेढीत जमा करण्यात आला आहे. जेव्हा जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या रक्तपेढीत रक्ताचा तुटवडा जाणवला, तेव्हा संदीप दादा मदतीसाठी पुढे सरसावले आणि त्यांनी रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. गरजू रुग्णाला वेळेवर रक्त मिळालेच पाहिजे याकरिता वन बुलढाणा मिशनचे सदस्य सतत सेवेरत असतात. रक्तदान हे जीवनदान असून भविष्यात हे कार्य अजून ताकदीने पुढे नेण्यासाठी संदीप दादा झटत आहेत. संकल्प तडीस नेण्याचा त्यांचा स्वभाव आहे. कितीही संकटे आली तरी ते मागे हटत नाहीत. एकच वादा अन संदीप दादा असे त्यांच्याबद्दल म्हटलं जातं, ते उगीच नाही.